बघा मित्रांनो, आमचा अगदी कमी खर्चात सुरू केलेला कोंबडी पालन व्यवसाय बघू शकता तुम्ही. अगदी कमी खर्चात तयार केलेला आहे कोंबडी पालन व्यवसाय मुक्त संचार पद्धतीने. बघू शकता आमचा मोत्या, आमचा मोत्यासुद्धा इथं बसलेला आहे, त्याच्या अंगावरती हे पक्षी उड्या मारत आहेत, तुम्ही बघू शकता. असा हा आमचा शेतातील घराजवळच आम्ही तयार केलेला आहे आमचा कोंबडी पालन व्यवसाय. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर असा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला काही माहिती लागल्यास आमच्याकडे नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटत राहू. तोपर्यंत आपली रजा घेतो. नमस्कार.